दिल्ली उच्च न्यायालयामध्ये आज अरविंद केजरीवाल यांच्या याचिकेवरती सुनावणी. अटक आणि ईडी कस्टडी विरोधात केजरीवाल यांची याचिका. दिल्ली विधानसभेचा आज आरोग्य सेवांबाबतच्या चर्चेसाठी विशेष अधिवेशन. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेबाबत विधानसभेत गोंधळाचीही शक्यता. हिमाचलच्या मंडीमध्ये भाजप काँग्रेसच्या विरोधात करणार निदर्शनं. कंगना रनौत यांच्या विरोधात काँग्रेसच्या सुप्रिया श्रीनेत यांनी केलेल्या पोस्टमुळे वाद. निवडणूक आयोगाकडे भाजपची तक्रार, कारवाईची मागणी. पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस. नागपूरमधनं नितीन गडकरींसह अनेक नेते आज उमेदवारी अर्ज भरतील. जात वैधता प्रमाणपत्रावरनं वादात सापडलेल्या काँग्रेस उमेदवार रश्मी बर्वे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. जात वैधता प्रमाणपत्रावरती कितीही वाद केला तरी आपला न्यायालयावरती विश्वास, बर्वेंची प्रतिक्रिया. रामटेकच्या काँग्रेस उमेदवार रश्मी बर्वे यांची पुन्हा एकदा उच्च न्यायालयात धाव. जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या नोटिशीला आव्हान. राजकीय आकसापोटी कारवाई केली जात असल्याचा याचिकेतनं उल्लेख. नितीन गडकरी आणि राजू पारवे आज उमेदवारी अर्ज भरतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हजर असतील. महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत पडोळे आज लोकसभा निवडणुकीसाठी आपला अर्ज भरतील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार प्रफुल्ल पटेल हजर असतील. वंचितच्या राज्य कार्यकारिणीच्या कोर कमिटीची बैठक पार पडली आहे. प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत राहतील, स्वतंत्र लढतील की तिसरी आघाडी स्थापन करतील याबद्दल आज सकाळी अकरा वाजता ते आपली भूमिका जाहीर करणार आहेत. प्रकाश आंबेडकरांनी मध्यरात्री घेतली मनोज जरांगेंची भेट, दोघांमध्ये तासभर चर्चा. प्रकाश आंबेडकर रात्री बारा वाजता अंतरवाली सराटीत पोहोचले होते. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ही चर्चा झाल्याची आंबेडकरांची माहिती. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची यादी जाहीर होणार. सकाळी अकरा वाजता पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डाची बैठक. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाविकास आघाडीत महाराष्ट्रातनं दहा जागा मिळण्याची शक्यता. पुण्यात अजित पवारांची बैठक. माढा लोकसभेच्या जागेबाबत चर्चा होणार, तर सातारा आणि नाशिक उमेदवारीबाबत सुद्धा बैठकीत चर्चेची शक्यता. आज मनसेची शिवतीर्थावर महत्त्वपूर्ण बैठक. मनसेच्या महायुतीच्या सहभागासंदर्भात चर्चेची शक्यता. बैठकीत मुंबईतील सहा मतदारसंघांचा आढावा घेतला जाईल. रामटेक लोकसभा मतदारसंघातनं वंचितच्या उमेदवारानं अर्ज दाखल केलाय. वंचितकडनं शंकर चहांदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. प्रकाश आंबेडकरांनी आपल्याला स्वतः एबी फॉर्म दिला, चहांदे यांची माहिती. रामटेक लोकसभेसाठी महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी. ठाकरे गटाचे सुरेश साखरे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. साखरे निवडणूक लढण्यावर ठाम. चंद्रपुरात लोकसभेसाठी सुधीर मुनगंटीवारांचा उमेदवारी अर्ज दाखल. अर्ज भरण्यासाठी माजी खासदार हंसराज अहिर, वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांची उपस्थिती.
चंद्रपूरमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रतिभा धानोरकरांचा गाजावाजा न करता उमेदवारी अर्ज दाखल. यावेळी जिल्हाध्यक्ष आमदार सुभाष धोटे आणि काँग्रेसचे नेते हजर होते. रायगडमध्ये सुनील तटकरेंच्या नावाची अजित पवारांकडून घोषणा. महायुतीच्या जागावाटपाचं चित्र अठ्ठावीस तारखेला स्पष्ट होणार, अजित पवारांची माहिती. बारामती लोकसभेची जागा अजित पवार गटच लढवेल, पुण्यातील राष्ट्रवादीच्या बैठकीत ठराव. तर महादेव जानकरांना पाठिंबा ही केवळ अफवा, अजित पवारांची प्रतिक्रिया. महायुतीमध्ये अजित पवार यांच्या गटाला केवळ चार जागा येण्याची चर्चा. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांचं खोचक ट्विट. तिकीट वाटणारे हात आज तिकीट मागतायत, रोहित पवारांचा अजित पवारांना टोला. स्वाभिमानी शेतकरी संघटना लोकसभेच्या सहा ते सात जागा लढवेल. लवकरच कोर कमिटीची बैठक घेऊन राजू शेट्टी उमेदवारांच्या नावांची घोषणा करतील, स्वाभिमानीचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांची माहिती. बीड लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्योती मेटेंनी घेतली पदाधिकाऱ्यांची भेट. दोन दिवसात ज्योती मेटे निर्णय घेण्याची शक्यता. मेटेंनी लोकसभा लढवण्यासाठी कार्यकर्ते आग्रही. शिवाजीराव आढळराव पाटलांचा शिवसेनेमधनं राष्ट्रवादीत प्रवेश. अजित पवार, दिलीप वळसे पाटील आणि आमदार दिलीप मोहिते यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. शिवाजीराव आढळरावांनी फेसबुक पेजवरती राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळाचं चिन्ह, जनता हीच माझी ताकद असं ब्रीदवाक्य म्हणत शेअर पोस्ट शेअर केली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातनं पुन्हा एकदा अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळरावांमध्ये सामना. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अमोल कोल्हेंकडनं आढळरावांचा पराभव. महाविकास आघाडी असताना उद्धव ठाकरेंनी आपल्याला पुणे लोकसभेची तयारी करायला सांगितली होती, मात्र आपण त्यांना नकार दिला. शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांची प्रतिक्रिया. लोकसभा निवडणुकीत शिवाजीराव आढळरावांसाठी काम करणार, आमदार दिलीप मोहितेंची माहिती. मात्र आढळराव पाटलांनी अविश्वास दाखवला तर दिलीप मोहिते नाव सांगणार नाही, लक्षात ठेवा, मोहितेंचा आढळराव पाटलांना इशारा. गडचिरोलीत भाजपचे उमेदवार अशोक नेते यांच्या प्रचारासाठी विजय संकल्प सभा. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रमुख नेत्यांची उपस्थिती. गडचिरोली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार अशोक नेते यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हजर होते. शिवाजीराव आढळराव पाटील शिरूर लोकसभेचे उमेदवार, अजित पवारांकडून घोषणा. तर आढळरावांनी मोठ्या मताधिक्यानं त्यांना निवडून आणायचंय, अजित पवारांचं मतदारांना आवाहन. साताऱ्यामध्ये आज उदयनराजेंचा भव्य सत्कार सोहळा. साताऱ्याच्या जागेचा आग्रह अजित पवार गटानं सोडल्याचं जवळपास निश्चित, त्या बदल्यात नाशिक मतदारसंघाची मागणी केल्याचीही चर्चा. अजित पवारांसारख्या बड्या नेत्याला आणि त्यांच्या पक्षाला उमेदवार आयात करावा लागतो, म्हणजे हा शरद पवार पक्षाचा विजय. अमोल कोल्हे यांचा अजित पवार अमोल कोल्हे यांच्यावर अजित पवार आढळराव पाटलांनी टीका केल्यानंतर अमोल कोल्हेंची प्रतिक्रिया.
बारामती लोकसभा मतदारसंघातनं आगामी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात मराठा समाजाचा एक उमेदवार देणार, मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत निर्णय. परभणी लोकसभेची जागा भाजपला द्या, मित्रपक्षाला दिल्यास जागा हातची जाण्याची भीती, आमदार बबनराव लोणीकरांचं वक्तव्य. अमरावतीतनं नवनीत राणांनाच उमेदवारी दिली तर बंड करावं लागेल, बच्चू कडूंचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना इशारा, उमेदवार उभा करण्याचेही दिले संकेत. पक्षाकडनं कोणतीही नोटीस मिळालेली नाही, शिंदे गटाचे नेते विजय शिवतारेंची माहिती. तर लोकसभेची निवडणूक लढवणार, शिवतारेंची भूमिका. विजय शिवतारेंना अर्ज भरेपर्यंत आम्ही समजावून सांगू, ऐकलं नाही तर त्यांचा आणि आमचा संबंध संपला, शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांचं मोठं वक्तव्य. विजय शिवतारेंवरती शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते, महायुतीमध्ये जे ठरेल ते सर्वांना बंधनकारक असेल, शिवसेना पक्षप्रतोद भरत गोगावले यांच्याकडनं कारवाईचे संकेत. दोन्ही सरकार व्यवस्थित सुरू असताना अजित पवार गटाला सोबत घ्यायला नको होतं, मात्र आता घेतलंच आहे तर बरोबर चालणं गरजेचं आहे, भरत गोगावलेंचं विधान. संविधानाचं जतन करायचं असेल तर एक पाऊल मागे येत वंचितनं महाविकास आघाडीसोबत यावं, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरेंची प्रतिक्रिया.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.